मागं लोकसभेला आपण एकदा हिसका केला, मराठा आरक्षणाच्या विरोधात गेला त्याचा कार्यक्रम खलास झालाच म्हणून समजायचं. मराठ्यांच्या नादी लागू नका, मी पहिल्यापासून सांगतोय, गोडीनं राहा, गोडीनं राहिलात की राजा कवा तुम्हीच. मी हमेशा सांगतो, माया मराठ्या संघ गोडीनं राहायचं, कवा बी राजे तुम्हीच. पण आडे गेले की शिपाई सुद्धा नाही, कार्यक्रमच संपला. पुढच्या काळात हे शब्द लक्षात असू द्या. वैद्यनाथ नाथाच्या पवित्र भूमीत सांगतो, मराठा आरक्षणाच्या विरोधात गेलेला नेता पुन्हा राजकीय सत्तेचा त्याला फायदा घेऊ देणार मराठी नाही. मग तो महाराष्ट्रातला कोणी पण असू द्या, किती जागीरदाराची त्याची अवलाद असू द्या, महाराष्ट्रातला मराठे त्याला पाडणार म्हणजे पाडणार. मला आणि माझ्या समाजाला राजकारणाकडे नाही जायचं. मी या पवित्र भूमीतून प्रभू वैद्यनाथाच्या नगरीतून जाहीरपणानं सांगतो, मला आणि माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं. मराठ्यांनी केलेल्या मागणीप्रमाणे मराठ्यांचं आरक्षण द्या, तुमचं राजकारण तुम्हाला लकलात, हे जाहीरपणाने या पवित्र भूमीतून मी सांगतो. पण तुम्ही मराठ्यांना आरक्षण दिलं नाही तर मला आणि माझ्या समाजाला राजकारणात आल्याशिवाय पर्याय नाही, आणि तुमचे एकशे तेरा आमदार घातल्याशिवाय मी सोडणार. तुम्ही मला खेटू नका, तुम्ही माझ्या मराठा समाजाला तडफडायला लावू नका. माझ्या मराठा समाजाच्या वेदना समजून घ्या, माझ्या मराठा समाजाला होणाऱ्या त्रासाची जाणीव ठेवा. तुमच्या राजकारणापायी माझ्या मराठ्यांना त्रास देण्याचं काम नका करू. या मंत्र्यांना आणि आमदारांना मराठ्यांच्या वेदनेची किंमत नाही कळणार. एका गोरगरीब मराठ्यांच्या घरात जाऊन बसा म्हणा त्या विरोध करणाऱ्या आमदाराला. देवेंद्र फडणवीसांनी एकदा तरी माझ्यावर ट्रॅप रचण्यापेक्षा गोरगरीब मराठ्यांच्या घरात जाऊन बसा आणि आरक्षण कशाला लागतं एकदा गोरगरीब मराठ्यांच्या पाठीवर हात फिरवून त्याला विचारा, मराठ्यांना आरक्षण कशाला लागतंय मग तुम्हाला कळत. माझा मराठा मायबाप रात्रंदिवस काम करून पोरांना शिकवतोय, त्यांनी स्वप्न बघितलं माझं लेकरू अधिकारी होणार आहे. रात्रंदिवस त्यांनी शेतात काम केलंय, त्यांनी लोकांच्या तिथं साथ धरले, वेळ आले तर जमिनी विकल्यात, त्यानं जर नाही भागलं तर ऊस तोडायला गेला पण मुलाला शिकवलंय. तुम्हाला माझ्या शेतकऱ्यांना आणि मराठ्यांना काय त्रास होतोय याची जाणीव नाही.
माझा मायबाप मराठ्यांना साप चावलाय का इंचू चावलाय? त्यांनी पायाला फडकं बांधलं पण रात्रंदिवस काम केलं. भाजीला तेल आहे का नाही माझ्या मराठ्यांनी नाही बघितलं. भाजी करताना कधी शेंगदाणे त्या भाजीला आहेत का नाही याचा विचार नाही केला. एक एक रुपया मागं ठेवला आणि लेकरं शिकवले. माझ्या मराठ्यांच्या आईनं पायाला चप्पल नाही घातली. एक एक रुपया करून मागं ठेवला पण लेकरं शिकवले. ह्या वेदना देवेंद्र फडणवीसांना नाही कळणार. मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलणारे त्या आमदार, त्या हरामखोर आवाजींना माझ्या मराठ्यांच्या वेदना नाही समजायच्या.